का साखर सम्राट भाजपामध्ये गेल्यानंतर त्यांच्या शेकडो हजारो कोटींच्या कर्जाची हमी सरकार घेत असेल, म्हणजे त्यांनी जर काही कर्ज बुडवलं तर ते पैसे सरकार भरणार, म्हणजेच सर्वसामान्य जनता भरणार. तर ह्या साध्या शेतकऱ्यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये येण्याची वाट भाजप प्रणित सरकार बघतंय का, की सगळे शेतकरी भाजपात आले तर मग आम्ही तुमचं कर्ज माफ करू? ही अत्यंत संतापजनक, पण ही कपात शेतकऱ्यांसाठीच आहे. म्हणजे खड्ड्यात गेलेले शेतकरी त्याला आणखीन खड्ड्यात घातलं तर त्याच्यात गैर काय, अशी या सरकारची धारणा झालेली आहे.
स्वतः मुख्यमंत्री असताना काय काय केलं, किती दिलं, काय दिलं, शेतकऱ्यांचे किती अश्रू पुसले, शेतकऱ्यांच्या बांधावर किती वेळा गेले, हे सगळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माहीत आहे. कर्जफेड करणारे शेतकरी त्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय घेतला, दिले कुठे? त्यातले काही शेतकरी जे होते जवळपास वीस लाख शेतकरी कर्जमाफीतले, त्यांची कर्जमाफी आम्ही केली. पन्नास हजार रुपये जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी त्यांना देखील महायुती सरकार मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पैसे दिले. त्यामुळे पहिलं स्वतःने आत्मचिंतन केलं पाहिजे, स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून बघितलं पाहिजे की आपण काय केलेलं आहे.
Bureau report, H N Network.